सोमवारी नवी दिल्लीत भारतीय जनता पक्षाचा सदस्य नोंदणी कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मोदींनी पक्षांतर्गत नेत्यांचे कान टोचलेत. नव्या लोकांना पक्षात आडकाठी करू नका, नव्या युवकांमुळे जुन्या नेत्यांची प्रगतीच होतीये असं यावेळी मोदींनी म्हटलंय. याच कार्यक्रमात मोदींनी उपस्थित भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विविध विषयांवर विस्तृत मार्गदर्शन केलं. भाजपा निवडणुकीसाठी हपापलेला पक्ष नाही असं यावेळी मोदी म्हणाले. तर भाजपा सदस्य नोंदणी अभियान कार्यक्रम नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, तेव्हा नरेंद्र मोदी यांनी आपली मतं मांडली आहेत. भाजपा नेते नारायण राणे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेत शिवबाठा नेते उद्धव ठाकरे आणि राशप नेते शरद पवार यांच्यावर घणाघात केलाय. ठाकरे आणि पवारांना महाराष्ट्र पेटवायचा अशा शब्दात नारायण राणे यांनी या दोन्ही नेत्यांवर टीका केली. नारायण राणेंनी या पत्रकार परिषदेत अनेक बाबी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. शिवबाठाचे मुखपत्र असलेल्या दैनिक सामनातून पंतप्रधान मोदींवर टीका करण्यात आली होती आणि त्याचा नारायण राणे यांनी खरपूस समाचार घेतलेला आहे. जनतेनेच उद्धवना पदावरून गेट आउट केलं. उद्धव यांच्या गेट आउट शब्दावरून राणेंनी ही टीका केली आहे. नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेतून अनेक विषयांना हात घातला. उद्धव हे पहिल्यापासूनच भ्रष्ट असल्याचं यावेळी नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. हे सांगत असताना नारायण राणे यांनी अनेक उदाहरणं दिली आहेत. शिवराय पुतळ्यावरून नारायण राणे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र झाल्याचा पाहायला मिळालेला आहे. सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेतून नारायण राणेंनी शिवबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर शरसंधान साधलं. त्यावरून शिवबाठा प्रवक्ता सुषमा अंधारे यांनी नारायण राणेंना टोला लगावलाय. नारायण राणे लवकर बरे व्हा असं सुषमा अंधारे म्हणाल्या. नारायण राणे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर काँग्रेस आणि शिवबाठाकडून नारायण राणे यांना प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. दंगली घडवणारे कोण ते सगळ्यांना ठाऊक असं काँग्रेस प्रवक्ता अतुल लोंढे यांनी म्हटलंय. गेल्या अनेक दिवसांपासून आमदार एकनाथ खडसे यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा सुरू आहे. मात्र अद्याप हवा तसा प्रतिसाद न आल्याने खडसे यांचा भाजपा प्रवेश रखडला आहे. मी आजही शरद पवारांसोबत असून मी राशपच्या कोणत्याही पदाचा राजीनामा दिला नसल्याचं खडसे यांनी म्हटलंय. तर भाजपने जर योग्य निर्णय घेतला नाही तर राशपचे दरवाजे आपल्याला नेहमीच उघडे आहेत असंही एकनाथ खडसे यांनी म्हटलंय.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात आपला संपर्क दौरा सुरू केलाय. मतदारसंघातील घराघरात जाऊन फडणवीस नागरिकांना भेटी देत आहेत. त्याचबरोबर दुसरीकडे नैऋत्य नागपुरात फडणवीसांना आव्हान देण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. त्यामुळे हे आव्हान मोडून काढण्यासाठीच फडणवीस सक्रिय झाल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र जय पवार यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. बारामती राष्ट्रवादीचा मोर्चा काढण्यात आलाय. तर या मोर्चा दरम्यान जय पवार यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत बारामतीत जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत रंगू शकते असे संकेत मिळाले. बारामती जनसन्मान यात्रेनिमित्त बारामतीकरांकडून उपमुख्यमंत्री अजित पवार, जय पवार, पार्थ पवार यांचं स्वागत करण्यात आलं. जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत हे जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळी बारामतीतील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवबाठा नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरून सरकारवर हल्लाबोल केलाय. पुण्यातील गुन्हेगारीच्या घटना चिंताजनक आहेत. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेत असं त्या यावेळी म्हणाल्यात. महायुतीच्या लाडकी बहीण योजना आणि सर्वच योजना थांबवायला काँग्रेस पार्टी प्रयत्न करत आहे असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजना मध्य प्रदेश, आसाम आणि छत्तीसगडमध्ये भाजपा सरकार असल्याने सुरू आहे. मात्र कर्नाटक, हिमाचल आणि अन्य राज्यात काँग्रेसचं सरकार येताच त्यांनी ही योजना बंद केली आहे. त्यांची मानसिकता दिसत आहे. चुकीने त्यांना मतदान केले तर सर्व योजना काँग्रेस पार्टी बंद करणार असंही बावनकुळे म्हणाले. नाशिकच्या सिडको परिसरात 8 महिन्यापासून पुलाचे काम रखडल्याने नागरिकांना विविध समस्येला तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे शिवबाठा नेते सुधाकर बडगुजर आक्रमक झालेले आहेत. यावेळी बडगुजर यांनी संबंधित ठेकेदार आणि मनपा अधिकाऱ्यांना नागरिकांसमोरच खडे बोल सुनावलेत. त्रस्त असलेल्या परिसरातील नागरिकांनी देखील ठेकेदार आणि अधिकारी येताच आपला रोष व्यक्त केला. कामाची मुदत संपली असून अद्यापही काम पूर्ण न झाल्याने संबंधित ठेकेदाराला 10% दंड आकारण्यात यावा तसेच त्याला ब्लॉकलिस्ट करण्यात यावं अशी मागणी सुधाकर बडगुजर यांनी केली आहे. पुण्यात रस्ते विकास महामंडळाने ससून हॉस्पिटल समोरील प्रशस्त जागा खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट घातला आहे असं सांगत रस्ते विकास महामंडळाच्या निर्णयाच्या विरोधात काँग्रेसने निषेध आंदोलन केलंय. निधी उभारण्याच्या नावाखाली केवळ 70 ते 80 कोटी रुपयांच्या बदल्यात ही जागा 90 वर्षांसाठी भाडे तत्वावर देण्यात येणार आहे असंही काँग्रेसने म्हटलंय. ही गंभीर बाब असल्याने काँग्रेसकडून MSRDC office कार्यालयाबाहेर निषेध आंदोलन करण्यात आलंय.
मनसेने महाराष्ट्रातील उद्योगांनी स्थानिक भूमिपुत्रांना 80% नोकऱ्या द्यायलाच हव्यात यासाठी लढा सुरू केला होता. मनसेच्या या लढ्याला यश आलं असून जिल्हा उद्योग केंद्रातर्फे आता नवी मुंबईतील औद्योगिक आस्थापनांची उद्यम पोर्टलवर नोंदणी झालेली आहे. अशा आस्थापनांना शासनाच्या नियमांचे पालन करण्याचे निर्देश देण्यात आले. गणपतीपर्यंत यातील किती औद्योगिक आस्थापने या निर्णयाची अंमलबजावणी करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. वनराज आंदेकरची हत्या ही संपत्तीच्या वादातून झाल्याची माहिती भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर असं काही झालं की त्यांचं खापर देवेंद्र फडणवीसांवर फोडायचं अशी विरोधकांना सवयच लागली असल्याचं दरेकर म्हणाले. आरोप करणाऱ्यांची डोकी फिरली आहेत असंही ते म्हणाले. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी काल रात्री उशिरा महंत रामगिरी महाराज यांची भेट घेतली आहे. श्रीरामपूर येथे रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या मोर्चात नितेश राणे सहभागी झाले होते. मोर्चा संपल्यानंतर रात्री उशिरा नितेश राणे यांनी श्रीरामपूर तालुक्यातील सराला बेट या ठिकाणी महंत रामगिरी महाराज यांची सदिच्छा भेट घेतली आहे. माजी खासदार सुजय विखे पाटील वडिलांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात सक्रिय झाले असून शिर्डीतील एका सोहळ्यात बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना चांगलंच धारेवर धरलं. शिर्डी मतदारसंघात कोणीही अशिक्षित नसून जर जाती धर्मावर द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी आहे असा सज्जड दम त्यांनी भरलाय.